तुमचं माझ्या या नवीन सिरीजमध्ये स्वागत आहे. यूट्यूबर व्हायचं आहे, ऐका माझे अनुभव. या सिरीजचा हा माझा चौथा व्हिडिओ आहे. आधीचे व्हिडिओ बघितले नसेल तर नक्की प्लेलिस्ट वेगळी केलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. आधीच्या व्हिडिओमध्ये मी यूट्यूबसाठी तुम्हाला कॅमेऱ्याचे कोणते कोणते ऑप्शन असू शकतात याबद्दल बोललो. आता या व्हिडिओमध्ये मी जे दोन कॅमेरे निवडले, म्हणजे एक स्मार्टफोन आणि दुसरा म्हणजे ॲक्शन कॅमेरा, त्यामागे काय विचार होते हे तुम्हाला सांगायचे. अर्थातच माझ्याप्रमाणेच तुम्ही सगळ्या वस्तू घ्याव्यात असं काय नाही आहे, पण साधारणपणे या सगळ्या गोष्टी निवडताना मी काय विचार केले तर त्याचा तुम्हाला थोडा बहुत फायदा होईल. कारण का हे सगळं बघताना मी अनेक व्हिडिओज बघितले, माझा भरपूर वेळ खर्ची घातला, त्याचा तुम्हाला कुठं ना कुठंतरी फायदा नक्की व्हावा हा त्यामागचा उद्देश आहे. आणि आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मी स्मार्टफोन निवडला ह्याचं कारण म्हणजे मी माझ्याच यूट्यूबच्या भविष्याबद्दल साशंक होतो की मला सगळं जमून आणता येईल का, सगळं जुळून येईल का, माझे व्हिडिओ तयार होतील का, नाही झाले तर किमान मोबाईल तरी आपल्याकडे राहील, म्हणून शेवटी स्मार्टफोन घेण्याचा निर्णय घेतला. आणि तसंही मला डी एस एल आर किंवा मिररलेस कॅमेऱ्यांचं ज्ञान नव्हतं. ते कॅमेरे वापरणं इतकं न अवघड नाही आहे, अनेक लोक वापरतात, पण सुरुवातीला शिकण्याचा काळ आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्याला लागणारी गुंतवणूक. सुरुवातीच्या काळात चांगले कॅमेरे घ्यायचे झाले तर पन्नास साठ हजार रुपये किमान या चांगल्या mirrorless D S L R कॅमेऱ्यांची किमती आहेत. मग अशावेळी स्मार्टफोन घेण्याचा निर्णय घेतला. अर्थात तो घेण्याआधी शेकडो व्हिडिओ बघितले आता, आणि ते सगळे गोंधळात टाकणारेच होते, कारण का अनेक ह्यातले रिव्ह्यूज असतात हे पेड असतात, त्यामुळे चांगले चांगले रिव्ह्यू देणारे लोक, कोण सॅमसंग चांगलं म्हणतात, कोण विवो चांगलं म्हणतात, कोण रेडमी चांगलं म्हणतात, त्यामुळे गोंधळ होताच. पण भरपूर व्हिडिओ बघितले, अनेक गोष्टींचा अभ्यास केला आणि त्यातून आपलं बजेटचा विचार केला. माझं बजेट होतं वीस हजार रुपये, पण नंतर लक्षात आलं की वीस हजारामध्ये चांगले फोन येत नव्हते. थोडं बजेट पाच हजार दहा हजारनं वाढवावं लागणार होतं, पण असंही वाढवलं. शेवटी आपल्याला हा समतोल साधावाच लागतो की आपल्या मनाप्रमाणे आपल्या बजेटमध्ये वस्तू मिळतीलच असं नाही आहे. त्यामुळे मी अभ्यास भरपूर सुरू केला, भरपूर व्हिडिओ बघितले, भरपूर लेख वाचले. तेव्हा रेडमी के टेन असा काहीतरी एक फोन प्रसिद्ध होता आणि मी जो घेतलेला फोन म्हणजे आसूसचा सिक्स झेड किंवा जागतिक लेवलला त्याचं नाव asus zenfone six होतं. तायवानची कंपनी आसूस आहे. अर्थात हा फोन घेताना पण पुन्हा रिव्ह्यूज वेगळे ऐकायला मिळाले की ब्रँड आसूस इतका प्रसिद्ध नाही, हे नाही ते नाही, पण खूप चांगले प्रॉडक्ट ही कंपनी बनवते. आणि फोनचं तर व्हिडिओ तुम्ही बघितले असतीलच माझे सुरुवातीच्या काळातले सगळे रेसिपी व्हिडिओ किंवा ट्रॅव्हल व्हिडिओज पण मी सगळे या आसूस फोनवरच शूट करतो आणि आत्ताचा व्हिडिओ पण हा शूट होतो या आसूस फोनवरच व्हायला लागला आहे. तर हा तेव्हा मी एकतीस हजार रुपयाला फोन घेतला, asus six Z. आता सध्या मिळतो का माहीत नाही, पण मध्ये तर अवेलेबल नव्हता. हा त्यावेळी हा त्यां त्या कंपनीचा फ्लॅगशिप फोन होता, सगळ्यात महत्त्वाचा फोन होता.
इतके फीचर चांगले होते. दोन हजार वीस सालची ही गोष्ट आहे, तेव्हा म्हणजे दोन हजार वीस साली हा लॉन्च झालेला फोन आहे. त्यावेळेचा हा बेस्ट फोन म्हणता येईल. अनेक फीचर त्याच्यामध्ये होते, म्हणजे आहेत. आत्ता माझ्याकडे हा फोन व्यवस्थित चालू आहे, कुठलीही तक्रार नाही, काय नाही. तर त्यामध्ये अनेक फीचर होते ज्या गोष्टींचा मी विचार केला हा फोन घेताना. पहिली तर गोष्ट म्हणजे ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याचा असणारा फ्लिप कॅमेरा. ह्याचा जो मेन कॅमेरा, दोन कॅमेऱ्यांचं जे युनिट आहे, एक मेन कॅमेरा आहे आणि एक वाईड अँगल कॅमेरा आहे. हे जे पूर्ण युनिट फ्लिप होऊन पुढच्या बाजूला येतं, त्यामुळे हा त्यावेळेचा वर्ल्ड्स बेस्ट सेल्फी कॅमेरा होता, किंबहुना आजही असेल. कारण अठ्ठेचाळीस मेगापिक्सेलचा सोनीचा सेन्सर रोटेट होऊन पुढच्या बाजूला येतो. म्हणजे तुम्ही विचार करू शकाल की अठ्ठेचाळीस मेगापिक्सेलचा सेल्फी कॅमेरा कुठल्या कंपनीचा असेल. आणि त्यामुळे अर्थातच सेल्फी याचे म्हणजे खतरनाक येतात, इतके छान येतात. त्यामुळे हा मुद्दा होता की आपण व्लॉगिंग करताना जेव्हा कुठंतरी आपण बाहेर बोलत असू किंवा जनरल बोलत असू, तेव्हा आपल्याला बरेच जण आपण कसं दिसतो, आपल्याला फ्रेमिंग करताना फ्रंट कॅमेरा महत्त्वाचा असतो. अलीकडे फ्रंट कॅमेरे छान होत चाललेलेच आहेत, पण या कॅमेरा फ्रंट कॅमेरा तोड नाही, त्यामुळे आपल्याला दिसू शकेल आपण कसा दिसतो, सेल्फी छान येतात. आणि विशेष करून वाईड अँगल कॅमेरा पण त्याला असल्यामुळं वाईड अँगल कॅमेराचा फायदा काय की जवळून पण आपण लांब असल्यासारखं वाटतं. त्यामुळे जवळ जरी मोबाईल धरला तरी आपण थोडंसं लांब आपलं बॅकग्राऊंड पण दिसतं, त्यामुळे अगदी तोंड मोठं दिसत नाही कॅमेरासमोर. त्यामुळे तो वाईड अँगल कॅमेऱ्याचा पण खूप फायदा होता. त्यामुळे हे रोटेटिंग कॅमेरा, फ्लिप कॅमेरा हे याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य होतं. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे याचा processor Snapdragon eight fifty five हा प्रोसेसर होता. मी आधीच्या व्हिडिओमध्ये जसं तुम्हाला सांगितलं की इमेज प्रोसेसिंगसाठी जो आतला प्रोसेसर फोनचा आहे तो महत्त्वाचा असतो. तो प्रोसेसरच तुमची इमेज क्वालिटी ठरवतो, त्यामुळे चांगला प्रोसेसर फोनला असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे स्नॅपड्रॅगन क्वालकॉम कंपनीचा आहे, त्या कंपनीबद्दल काय वादच नाही, जागतिक दर्जाची कंपनी. त्यामुळे प्रोसेसर चांगला होता. बॅटरी लाँग टाईम शूटिंगसाठी चांगली, पाच हजार एम एचची बॅटरी त्याला होती. त्यामुळे दोन हजार वीसचा विचार करता पाच हजार एम एच म्हणजे खूप मोठी कपॅसिटी होती. हा मुद्दा होता. स्क्रीन चांगली आहेच. अर्थातच व्हिडिओ क्वालिटी खूप छान आहे. तुम्ही आता माझे व्हिडिओ बघून तुम्हाला लक्षात आलं असेल, खूप क्रिस्प अशी व्हिडिओ क्वालिटी आहे. वाईड अँगल कॅमेरा तितकासा चांगला नाही आहे, तो ती सोनीची लेन्स नाही आहे, ती रेग्युलर कुठली तरी लेन्स आहे, पण काम चलाऊ आहे. म्हणजे महत्त्वाचं म्हणजे डे लाईटमध्ये कुठलाही वाईड अँगल छोटी लेन्स असते ती इनडोअर चांगली काम करत नाही, ते तुम्हाला बाहेर ब्राईट सनी डेमध्येच ती लेन्स चांगली काम करते. आपल्या मोबाईलवर शूटिंग करताना मायक्रोफोन जोडणं खूप महत्त्वाचं असतं की एक्सटर्नल मायक्रोफोन, मग तो कॉलर माईक असेल असा जसा आत्ता मी जोडला आहे तसा, किंवा अनेक प्रकारचे मायक्रोफोन होतात त्याच्यावर पण मी व्हिडिओ करणार आहेत. तर ते जोडण्यासाठी याला थ्री पॉईंट फाईव्ह एम एमचा जॅक पण आहे.
त्याच्या अलीकडच्या काळात सगळे चांगले चांगले मॅन्युफॅक्चरर हा जॅक देत नाहीत, त्यामुळे तो मुद्दा नाही, पण त्यावेळी मला हा मुद्दा महत्त्वाचा वाटला की थ्री पॉईंट फाईव्ह एम एमचा जॅक आहे. त्यानंतर ह्याचा इनबिल्ट मायक्रोफोन आहे, त्याची पण क्वालिटी चांगली आहे. बऱ्यापैकी नॉईस कॅन्सलेशन करणारा हा मायक्रोफोन आहे, त्यामुळे काही वेळा इनबिल्ट ऑडिओ पण ह्याचे खूप चांगले होते. आणि एक महत्त्वाचा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फोर केमध्ये हा four K sixty F P एसपर्यंत हा शूट करू शकतो. आधीच्या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की मोबाईलमध्ये थर्टी एफ पी एसमध्ये नॉर्मली शूटिंग होतं. थर्टी एफ पी एस म्हणजे हा फ्रेम रेट असतो, एका सेकंदाला मोबाईल किती फोटो घेतो व्हिडिओ तयार करण्यासाठी, तो फ्रेम रेट म्हणतात. तर सिक्स्टी एफ पी एसचा ऑप्शन या व्हिडिओमध्ये आहे, म्हणजे या मोबाईलमध्ये आहे. Sixty F P S option खूप महत्त्वाचा आहे, खास करून तुम्ही स्लो मोशन दाखवणार असाल तर. स्लो मोशन करण्यासाठी सिक्स्टी एफ पी एस असणं, ऑप्शन असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण का जशी तुम्ही वन मोठी one twenty F P S, two forty F P S अशा स्लो मोशन तर सगळ्या मोबाईलमध्ये असतातच, पण सिक्स्टी एफ पी एसचा ऑप्शन असल्यामुळे खूप चांगला स्लो मोशन इफेक्ट तुम्ही अचीव करू शकता. पन्नास टक्के जर स्पीड रिड्यूस केलं एडिटिंग सॉफ्टवेअरमध्ये तर केलेलं शूटिंग इतकं स्मूथ आणि छान होतं, इतकी छान स्लो मोशन होते. स्लो मोशन बऱ्याच ठिकाणी वापरली जाते, बऱ्याच प्रकारच्या व्हिडिओमध्ये वापरली जाते, कळत न कळत आपण बघत असतो, त्यानं ती मुवमेंट छान दिसते. त्यामुळे सगळ्या दृष्टीनं sixty F P S shooting option असणं खूप महत्त्वाचं आहे. अर्थात हा ऑप्शन महाग मोबाईललाच असतो, शक्यतो वीस हजारच्या पुढच्या मोबाईलनाच हा सिक्स्टी एफ पी एसचा ऑप्शन असतो. नसला तरी काय फार मोठा फरक पडत नाही, पण असलेला केव्हाही चांगला. त्याचबरोबर व्हिडिओला स्टॅबिलायझेशन पण छानच आहे. महत्त्वाचं म्हणजे E I S, electronic image stabilization हे कॅमेराला आपल्या स्मार्टफोनला असणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही चालत व्हिडिओ करणार असाल, पळत व्हिडिओ करणार असाल तर ते व्हिडिओ स्टेबल आले पाहिजेत, डोळ्यांना त्रास होऊन उपयोग नाही बघणाऱ्यांच्या. त्यामुळे ते ई आय एस खूप महत्त्वाचं आहे. या फोनचं ई आय एस पण छान आहे, त्यामुळे तुम्ही फोन घेताना ई आय एस फोनला असणं खूप महत्त्वाचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला याबद्दल बोललेलोच आहे. आणि अर्थातच या आसूस कंपनीचा त्यावेळेचा हा फ्लॅगशिप फोन असल्यामुळे इतरही सगळे छान छान फीचर याच्यामध्ये आहेत. स्टॉक अँड्रॉइड आहे, त्यानंतर ते स्मार्ट बटन आहे, त्या स्मार्ट बटनाचा आपण अनेक प्रकारे आपल्या व्हिडिओ शूटिंगसाठी वापर करू शकतो. ते अर्थात प्रत्येक कंपनीच्यावर अवलंबून आहे की ते फीचर काय देतात. आणि स स्मार्टफोन मी जसा आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की स्मार्टफोनमध्ये खास करून ॲपल म्हणजे आयफोन, आयफोनला अजूनही तोड नाही आहे, ते दिवस वर्षानुवर्षे त्याच्यावर काम करतायत इमेज प्रोसेसिंगसाठी. स्मार्टफोनवर अक्षरशः हॉलिवूड मूवी शूट होतात, हर एक प्रकारचे व्हिडिओ शूट होतात, त्याला वेगवेगळ्या ॲक्सेसरीज मिळतात, त्याचा वापर करून अनेक लोक नवीन नवीन शूटिंगचे चमत्कार स्मार्टफोनवर करतायत की तुम्ही ओळखूही शकणार नाही की हे एखादं शूटिंग स्मार्टफोनवर केले की नाही आहे.
पण मोठ्या कॅमेऱ्याची जरी स्मार्टफोन जागा घेऊ शकत नसले तरी जवळपास त्याच्या जाण्याचा ते प्रयत्न करत आहेत. किंबहुना काही बाबतीत सरसच आहेत, जसं की वजन कमी, वापरण्याची सुलभता, त्यानंतर स्वस्त ॲक्सेसरीज, अनेक परत एकाच गोष्टीमध्ये तुम्ही फोनमध्ये शूटिंग पण करू शकता, एडिटिंग पण करू शकता, लाईव्ह स्ट्रीमिंग पण करू शकता, ग्राफिक डिझायनिंग पण करू शकता. सगळंच एका खिशात तुमच्या सगळ्या सुविधा असणारं हे मशीन तुमच्या खिशात आहे. त्यानंतर सॅमसंगचे कॅमेरे पण मस्त आहेत. सॅमसंग पण खूप काम करतं आपल्या व्हिडिओ कॅमेऱ्यावर. अलीकडे विवोचं पण खूप मोठं नाव झालेलं आहे. बऱ्याच गोष्टी आहेत हा कॅमेरा घेताना, त्यामुळे आपल्याला व्हिडिओ तर बघावे लागतील, बऱ्याच एक्सपर्ट लोकांचे व्हिडिओ बघावे लागतील. दिवसेंदिवस ज्ञान मिळवणे याला पर्याय नाही. जितकं ज्ञान आपण मिळवू तितकं आपल्याला समजत जाईल की आपल्याला काय पाहिजे. अगदी त्याच्यात मोबाईलमध्ये एल ई डी फ्लॅश कसा आहे, काय कसं आहे, अनेक गोष्टी आपल्या डोळ्यासमोर येतात, खूप महत्त्वाच्या गोष्टी येतात. मोबाईलचे तोटे अगदी कमी आहेत. एकतर लो लाईटमध्ये शूटिंग होत नाही, त्या लो लाईटमध्ये चांगले व्हिडिओ येतील असं नाही, लाईट खूप लागतो. त्याच्यानंतर बॅकग्राऊंड ब्लर वगैरे होत नाही ह्याच्यात. जसं आता अलीकडे स्मार्टफोनमध्ये म्हणजे आयफोनमध्ये काही सुविधा तशा आहेत किंवा काही सॉफ्टवेअरनं पण बॅकग्राऊंड ब्लरिंग करता येतं, पण तितकंसं ते इफेक्टिव्ह होत नाही. त्यानंतर कलर ग्रेडिंगमध्ये किंवा प्रोफेशनल लायटिंगमध्ये मोबाईल अजूनही माग आहेत, म्हणजे प्रोफेशनल लायटिंग मोबाईलवर तुम्ही करू शकत नाही. त्यानंतर कलर ग्रेडिंग खास करून म्हणजे नंतर कलर देणे एडिटिंगमध्ये ते मोबाईलवर अवघड जातं. या सगळ्या गोष्टी मोबाईलच्या आहेत, पण एकंदर स्मार्टफोनमध्ये या गोष्टी बघणं खूप महत्त्वाचं आहे. आणि पण एकंदर सगळ्या दृष्टीनं स्मार्टफोन हा श्रेष्ठच ठरतो. स्मार्टफोन घेताना मी हे सगळे विचार केले. अजूनही काही गोष्टी सांगायच्या राहून गेल्या असतील, पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये या ना त्या स्वरूपात मी तुम्हाला त्या सांगत जाईनच. स्मार्टफोन हा माझा मेन कॅमेरा आहे, म्हणजे asus six Z. त्यानंतर काही महिन्यांनी मी D J I Osmo Action one नावाचा कॅमेरा घेतला, तर त्याची माहिती मी तुम्हाला या पुढच्या व्हिडिओमध्ये देईन. या व्हिडिओसंबंधी काही शंका असतील तर नक्की कॉमेंट्समध्ये मला विचारा, मी त्याची उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.